नमस्कार, जय शिवराय. मी प्रकाश जमधडे, सरचिटणीस, पुणे शहर, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, शरदचंद्र पवार. आज माझ्यासोबत आहेत आशिष भाऊ शिंदे आणि आम्ही आहोत या ठिकाणी आवळवाडी फाटा ते केसनंद फाटाच्या रस्त्याच्या मध्ये. अं, नागरिकांच्या पैशाचा कशा प्रकारे अपव्यय होतोय आणि आपण भरलेल्या टॅक्सचा कसा चुराडा होतो आणि ख त्याच त्याच कॉन्टेनरमधून परत कसे पैसे वसूल कसे पैसे वसूल होतात, त्याचं मी एक उदाहरण तुम्हाला दाखवतो. आता या ठिकाणी जर तुम्ही पाहिलं, हे पेव्हिंग ब्लॉक होते, हा फुटपाथ आहे आणि इथं असे सुस्थितीत पेव्हिंग ब्लॉक टाकलेले होते. ते वाट करून जे येत आहेत लोक रस्त्याने ये जा चांगल्या प्रकारे करत होते, परंतु ज्यावेळेस इथं हे पेव्हिंग ब्लॉकला कोणत्या एका कॉन्ट्रॅक्टरनी केबल टाकण्यासाठी हा रस्ता खोदला, हे पेव्हिंग ब्लॉक टाकले, काढले, इथं सगळे पेव्हिंग ब्लॉक काढून हे हे सगळे पेव्हिंग ब्लॉक काढून हे असे होते सगळे सुस्थितीत, हे काढून अस्तव्यस्त असे इकडे या बाजू बाजूला फेकलेत आणि अक्षरशः तुटलेत त्यांनी फेकताना. तर मुळात ह्या कामाला परमिशन कुणी दिली आणि हे काम कुणी केलं? संबंधित ठेकेदाराला मी फोन केला तर त्यांचं म्हणणं आलं की आम्ही ते आता बसवतो, परंतु आता बसवतो ही दहा दिवसापासून लोक ये जा करतात, याच्यात याच्यात पाय मुरगळतो, लोक पडतायत, खड्ड्यातले खड्ड्यामुळे चार लोक या ठिकाणी इकडे पडलेले आहेत, हे दिसत नाहीत. अ- अशा प्रकारे नागरिकांच्या जीवाची आणि नागरिकांच्या भावनाशी खेळ का केला जातो, हा खरा मोठा प्रश्न आहे. आता हे जे ब्लॉक काढलेत, हे मी पी एम सीच्या अधिकारी यांना देखील आता फोन लावून विचारलं की हे ब्लॉक तुमच्या परमिशननी काढलेत का, तुम्ही परवानगी दिली काय काढायला? तर त्यांनी सांगितलं आम्ही परवानगी दिलेली नाही. त्यांच्याकडे याची कुठली माहिती नाही. गेली आठ दिवसापासून हे ब्लॉक असे इथं पडलेले आहेत आणि याची कुणीही काळजी घेत नाही. मुळात रात्रीच्याला गपचूप रात्रीचे खेळ चाले त्याप्रमाणे हे सगळे ब्लॉक या ठिकाणी काढले जातात. तर खऱ्या अर्थानं हे जे आहे हा इकडे ब्लॉक पडलेले आहेत साईडला. खरं तर काम करताना हे ब्लॉक काढण्याची काही गरज नव्हती. तो कॉन्ट्रॅक्टर इकडून रोडच्या बाजूने बाहेरून मोकळी जागा होती, या ब्लॉकच्या बाहेरून लाईन मारून ते नेऊ शकत होते इकडं, म्हणजे रस्ता पण खराब झाला नसता. परंतु हे असे चुकीच्या पद्धतीने कामं करतात ठेकेदार लोक आणि त्याचा मनस्ताप साम सर्वसामान्य नागरिकांना भोगावा लागतोय. तर ही अतिशय खेदजनक आणि दुःखद बाब आहे. या कॉन्ट्रॅक्टरला मी फोन करून आता हे पेव्हिंग ब्लॉक परत जागेवर बसवण्यास सांगितलेलं आहे. जर त्यांनी ते पेव्हिंग ब्लॉक बसवले नाही तर त्यांच्यावरती आम्ही रितसररित्या पोलीस स्टेशनमध्ये दाखल दाखल करणार आहोत. आशिष भाऊ, काय सांगाल, हे असे पेव्हिंग ब्लॉक काढे बरोबर आहे काही? हे पेव्हिंग ब्लॉक काढून अशा ठिकाणी टाकले तर हे असं अं, इथं अं, या ठिकाणी असं नागरिकांना त्रास होतोय. आणि
हे कोणी जमा तुम्ही करून ठेवले का? हे हाँ हाँ, आपने रख दिया ना जमा करके?
ले जा रहे थे उठा के। मैंने यहाँ जमा करके रख दिया है और इधर भी है, और दो तीन रिक्शा तो भर भर के लेके गए, ले जाने वाले।
हाँ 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 हाँ.
तर मुळात ही सरकारी मालमत्ता आहे. एकदा काढल्याच्या नंतर त्या कॉन्ट्रॅक्टरची जबाबदारी आहे की ही सरकारी मालमत्ता परत त्या ठिकाणी जागे करणं. त्यांनी बाहेर टाकल्यामुळं ते चार पाच दिवस गेल्यामुळं त्यातले जर काही चोरीला गेले असतील तर ते देखील कॉन्ट्रॅक्टरनी त्याच्या स्वतःच्या पैशातून आणावेत विकत आणि ते भरावेत. आणि जसं सरकारचा रस्ता होता, नागरिकांचा रस्ता होता, तसं तो परत करण्यात यावा. हे अशा प्रकारे एक रात को काम किया क्या? रात को काम किया क्या?
वो तो मालूम नहीं सब, सवेरे आया तो देखा सब खुला हुआ था.
रात में काम किया. सवेरे जब आए हो, रात में, रात्रीच का काम केलं आणि सकाळी ते आल्याच्या नंतर हे खोललं. तर हे बघा तुम्ही, हे हे- हे अशा प्रकारे हे बघा, इकडून रस्ता होता, जागा होती याला काढायला, पाईपलाईन टाकायला, केबल काढायला. खरं तर इकडून रस्ता होता या साईडला. हे बघू शकता तुम्ही इथं पहा. इथं बस स्टॉप आहे, रिक्षा इथं बस थांबतात, रिक्षा थांबतात आणि त्याच्यातून जे जाणारे येणारे लोक आहेत, तर इथं हे ब्लॉक सगळं पुढं तिथपर्यंत पुढं पण हे पुढे या, पुढे इथे. आता ही केबल इथून काढून नेली ना कट करून, तर याच्याऐवजी ते इकडून टाकू शकत होते ना. ह्या साईडला असा रस्ता होता ना इकडून मोकळा टाकायला. तर अशा प्रकारे बेजबाबदारपणे काम करणाऱ्या आणि नागरिकांच्या भावनाशी, पैशाशी, जीवाशी खेळणाऱ्या कॉन्ट्रॅक्टरवरती कारवाई होणार का? मी असा प्रश्न पुणे महानगरपालिकेचे रोड विभागाचे अधिकारी यांना विचारतो आणि पोलीस प्रशासनाने देखील याची तात्काळ दखल घ्यावी आणि कॉन्ट्रॅक्टरला देखील मी इशारा देतो की लवकरात लवकर आपण हा काम करण्यात यावं, अन्यथा आपल्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.